विमानसेवा 15 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे मुंबई, बेंगलोर आणि तिरुपती ह्याचं कधीपासून सुरू होईल का? त्याची मागणी जास्त आहे.
दोन्ही सुविधा होणार आहेत. वास्तविकता बेंगलोर आणि मुंबई तर एकत्रितच होणार होतं. काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं कदाचित 8-15 दिवसाचा, महिन्याभराचा बेंगलोरसाठीचा फरक राहील. तिरुपतीच्या उड्डाण सेवेसाठी स्वतः केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे स्वतः सकारात्मक आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरेसुद्धा अगदी ठामपणे सांगत आहेत की तिरुपतीची सर्व्हिस ही सगळ्यात जास्त प्रभावीपणे चालेल आणि अनेक विमानसेवासुद्धा यासाठी अनुकूल आहेत. लवकरच ती सुविधा सोलापुरातनं सुरुवात होईल. मला एक गोष्ट या ठिकाणी आज आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे. काही लोकप्रतिनिधींनी मागच्या वर्षी चॅलेंज दिलं होतं की एक वर्षाच्या आत इथं विमानसेवा सुरू करून दाखवावं आणि आज भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी म्हणून मला अभिमान आहे की भाजपाचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्रीय नेतृत्वाच्या माध्यमातून सोलापुरातनं विमानसेवा तर सुरूच झाली, गोवाही सुरू झाली, मुंबई सुरू होते आणि येणाऱ्या काळात इतर दोन एअरलाईन्ससुद्धा आपल्या सुरू होतील. गोव्याला जाऊन काय करणार असे टीका करणाऱ्या लोकांनी बोध घ्यावा की गोवा हा जून, जुलै, ऑगस्ट ऑफ सीझन असताना सुद्धा सोलापूरकरांनी किंवा नागरिकांनी गोव्याच्या विमानसेवेला प्रतिसाद दिलेला आहे. येणाऱ्या काळात ती विमानसेवा उत्तम पद्धतीने चालेल हा विश्वास आहे.
मुंबई आणि सोलापूरचं विमानसेवाची सुरुवात होते, त्याच्या कार्यक्रमाचं काही स्वरूप आलंय का?
एकंदरीत 15 तारखेला मुख्यमंत्री साहेब मुंबईतनं फ्लॅग ऑफ करतील अशी पूर्वी सूचना होती, परंतु काही बदल मागच्या 2 दिवसात हालचाली वरती सुरू आहेत. त्यातनं अपडेट आले की आहेत. आमचा प्रयत्न आहे की मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला आले तर आमच्यासाठी तो आनंदाचा क्षण आहे. त्या अनुषंगाने पालकमंत्री गोरे साहेब प्रयत्न करतात.
प्रतिसाद चांगला आहे दादा.
हो, येस. आणि नवी मुंबईचं एअरपोर्ट प्रत्यक्ष सुरुवात झाल्यानंतर विमानसेवेचा स्लॉट बदलून घेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत आणि त्यानंतर लोकांना ती सकाळची वेळसुद्धा जास्त सोयीची ठरणार आहे. करून
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.